दिवाळीच्या तुम्हा सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा ताईंनो आपल्या फॅमिलीला. आणि मी अशी छोटीशी पूजा मांडली आहे, तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा की कशी वाटत आहे. खूप आवाज येतोय फटाक्यांचा बाहेर. आणि आमच्या आमच्या ह्याच्यात ना अशी दिवाळी नसते, आमच्या इकडे वेगळी दिवाळी असते. पूजा तर मांडतातच, पण ज्या आपलं जे पूर्ण गाव असतं ना, अडीचशे तीनशे घर तर असतातच सहजच. तर सगळ्या मुली, प्रत्येक घरातल्या मुली जेवढ्या आहेत तेवढे सगळे ना दिवा घेऊन एक जे काही घर असतं बघा, आपण मान मोठा मान देतो त्यांना, त्यांच्या घरी येतात आणि तिथून मग सगळ्या घरी ते जातात. पूर्ण जे दोनशे तीनशे घर असतात ना, प्रत्येकाच्या घरी दिवा घेऊन जातात. असं मेकअप करून सजून खूप सुंदर सजून येतात त्या. आणि त्यांच्या हातात ना दिवा असतो, दिवा घेऊन येत असतात त्या आपल्या घरी. आणि मग त्यांना आपण हळदी कुंकू द्यायचं आणि ते काही गाणी म्हणत असतात पारंपरिक पद्धतीचे आमच्यातले. आणि त्यांना मग पैसे द्यायचे आपण, जे काही आपल्या इच्छेने एक दोन रुपये अगोदर द्यायचे. आता तसं नाही, आता जास्त देतात. जेव्हा मी लहान होते ना तेव्हा एक दोन पाच रुपये खूप मोठी गोष्ट होती. आता असं नाही, तर सगळ्या गावातल्या मुली एकत्र येऊन प्रत्येकाच्या घरी जातात दिवा घेऊन. तर त्यांना सकाळचे चार वाजेपर्यंत पाच वाजेपर्यंत पूर्ण घर पूर्ण करावे लागतात, लवकर झालं तर लवकर. आणि नंतर मग त्यांना झोपायचंही असतं आणि लगेच सकाळी सात आठ वाजता उठून त्यांना जायचं असतं शेतामध्ये, काही फुलं भेटतात ते आणायसाठी. तर ते फुलं आणतात आणि मग शेणाची पूजा करावी लागते. तेवढ्या सगळ्या घरांची पूजा करावी लागते त्यांना. असं आहे आमच्यामध्ये, खूप वेगळं आहे. माझ्याकडं व्हिडिओ जर मी जाऊबाईला सांगते पाठव, आणि पाठवला तर तुमच्यासोबत शेअर करते. पण आमच्याकडे ना दिवाळी स्पेशल ही मुलींसाठी असते, एकदम लक्ष्मीच्या रूपानं त्यांना त्या आपल्या घरी दिवा घेऊन येतात. आपण त्यांना हळदी कुंकू द्यायचं, पैसे द्यायचे असतात त्यात. आणि दुसऱ्या दिवशी त्या परत शेणाची पूजा करतात आपल्या घरी जे शेणी मांडलेले असतात त्याच्या. तर अशी खूप सुंदर दिवाळी असते गावाकडची. ह्यावेळेस आमचं जाणं झालं नाही, कसं आहे हे पण आपलंच घर आहे, इथं पण राहावं लागतं. तर सासूबाई ते आहेत गावाकडे, त्यांनी पाठवला व्हिडिओ तर तुमच्यासोबत शेअर करते. पण माझी पूजा अशी मांडली आहे, मला कमेंटमध्ये नक्की सांगा कसं वाटत आहे. तर चला बाहेर दाखवते. आणि देवीची आरती सुद्धा केली, हळदी कुंकू झालं. या या काकू.
दवाळी दवाळी तो न मेरा
अशा प्रकारे छान सजून त्यांना सगळ्यांच्या घरी जावं लागतं. बारी बारीनं असं लाईनीमध्ये एक एक घर पूर्ण करावं लागतं. रात्रभर त्यांना जोपर्यंत सगळे घर संपत नाही तोपर्यंत दिवा हातात घेऊन जावं लागतं आणि मग सगळे घर संपल्यानंतरच ते झोपतात. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी पण त्यांना उठून शेतात जायला लागतं. सगळ्या घरांसाठी त्यांना आणावं लागतं. शेणाची पूजा करण्यासाठी काही फुलं वगैरे भेटतात शेतात, तेच आणायला जातात ते. आता इथं ना हे माझ्या आजीकडून मी व्हिडिओ मागवला आहे, तर या घराचा होम टूरचा मी व्हिडिओ दिला आहे, खूप छान त्याला व्ह्यू आले. तुम्हाला आवडलंच तर आहे आपल्या चॅनलवरती आजीचं घर म्हणून, तर ते पहा. आणि इथं आजीनं सगळ्यांना हळदी कुंकू दिला आहे आणि आता आजी देत आहे त्यांना पैसे, पंतीमध्ये टाकावे लागतात. आणि दुसऱ्या दिवशी असंच तयार होऊन त्यांना शेतात जावं लागतं. काही फुलं भेटतात शेतात, तेच आणून त्यांना घरी आणावं लागतं, असं गाठोडं भरून, म्हणजे सगळ्या गावांना पुरलं पाहिजे. आणि अशा पद्धतीने त्या सगळ्या एकत्र येऊन पूजा करतात. तर अशी असते आमच्याकडे गावाकडे दिवाळी. आणि ही आम्ही इथं मांडलेली कोल्हापूरला. तर कशी वाटते मला कमेंटमध्ये सांगा. मस्त अशी मी रांगोळी काढली होती, तशीच सेम माही काढायचा प्रयत्न करत होती, खूप छान काढली, तिला नाव नाही काढता आलं. नंतर आम्ही इथं काकूंना त्यांना बोलवलं आणि मी आरती करून घेतली देवीची आणि गणपती बाप्पांची.
ते झाड लाव ना, झाड लाव किती होतं सगळं.
तिकडे गेल्यानंतर तिकडे जाऊ.
काय रे?
हे बघ, हे तुम्हा सगळ्यांना हॅपी दिवाळी आमच्या फॅमिलीकडून. आणि आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय.
गुड कर, गुड कर, गुड कर, गुड कर, गुड कर.
कसे रेडी झालो तर आम्ही सांगा.
हाय हॅलो, गुड कर, असं कर.
गुड कर दुर्वा, गुड कर.
Okay okay ओके.
okay कर. ती झोपेतून उठली, तिचा काही मूडच नाहीये.
हम्म, चला इथल्याच दोन.
आता वाजलेत रात्रीचे बारा.
आणि आम्ही आणली होती बिर्याणी, व्हेज बिर्याणी. हे दोघांचा अभ्यास चालू आहे, कधी नाही तर आज करत आहेत अभ्यास.
दोन. हा, याला तीन म्हणायचं, इथं चार, याला पाच म्हणायचं, सहा, सात म्हणायचं, ह्याला आठ, नऊ, ओ सॉरी सॉरी, सहा, सात, इथे किती ना?
आणि मी खात आहे बिर्याणी. यांचं खाऊन झालंय आणि मी भांडी घासत होते म्हणून मी म्हटलं चला वेळाने खाऊ आपण.
एट. हा, नाईन, ten, eleven, twelve, thirteen, fourteen, आठ आणि म्हणजे फोर्टीन.
बाहेरून असं आयतं खायला भेटलं तर खरंच खूप छान वाटतं. taste एक नंबर आहे बिर्याणीची. माही माहीला नुसती भातच गेला होता. मला वाटलं फक्त भातच आहे, वरचा दिला आणि
नुसतं याच्या पुढचा नंबर लिहायचा.
हां, सांगतो, ऐक आता, ऐक, लक्ष दे फक्त.
ग्रेव्ही तशीच खाली राहिली.
फक्त एक नंबर पुढे घालायचा.
सांगतो मी आता. हे किती झालं?
रात्रीच्या बारा वाजता सुरू आहे आमचं बघा.
फोर्टीन, हा, फिफ्टीन, सिक्स्टीन, सेवन्टीन, eighteen, nineteen.
आज दिवाळी आहे म्हणून लोक काही झोपाना झाले, नुसतं फटाके वाजवत आहेत बाहेर.
हां, आता आता हा, थांब ना, तुला हे तर समजून घे, मग पुढचं लिही. हे किती आहे? हे बघ, वन, टू, थ्री, बरोबर? Four, five.